आणि त्यांच्या त्या जन्मगावी नायगावला, आणि तिथे नेहमीच आमचा मोठा कार्यक्रम असतो. आणि यावेळेला मुख्यमंत्री आणि त्यांच्याबरोबर सात आठ मंत्री सुद्धा या कार्यक्रमाला हजर राहिले. आणि तिथली जी काही आणखी काही डेव्हलपमेंट्स करायच्या आहेत, काही इमारती वगैरे, स्मारक वगैरे किंवा संरक्षण प्रबोधिनी वगैरे निर्माण करायची आहे, त्याबद्दल जे आहे त्यांनी ताबडतोब जे आहे तिथल्या कलेक्टर आणि इतर सगळ्यांना जमीन अधिग्रहण करणे किंवा इतर जे काही काम आहे त्या सगळ्याच्या बाबतीत ताबडतोब त्यांनी ऑर्डर सुद्धा दिली. त्याच्यामुळे ती कामं सुद्धा जी आहे आता मार्गी लागते. आणि त्याच दिवशी संध्याकाळी चाकणला तिथल्या मार्केट कमिटीच्या वतीनं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची पूर्णाकृती पुतळ्यांचं उद्घाटन होतं, म्हणजे अनावरण होतं. आणि तिथे पवार साहेब होते आणि त्यांनी मला बोलवलं होतं. आता अशा वेळेला जे आहे जे फुले शाहू आंबेडकरांवरची चर्चा नायगावला काय किंवा चाकणला काय, फडणवीस मुख्यमंत्र्यांबरोबर काय किंवा पवार साहेबांबरोबर काय, बाकी राजकारण नाही त्याच्यावर.
नाही, पण राजकीय चर्चा काहीच झाली नाही, कारण की तुम्हाला एक चिठ्ठी लिहून दिली होती पवार साहेबांनी स्टेजवर, तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. राजकीय काही चर्चा झाली नाही तुमच्यामध्ये?
नाही, राजकीय चर्चा नाही.
भुजबळ साहेब, धनंजय मुंडेंचा राजीनामा एक मागणी जोरदार सुरू आहे. दुसरी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की मुंडेंचा राजीनामा होईल आणि भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश होईल. हे खरं आहे?
हे बघा, मी एका ठिकाणी सांगितलेलं आहे की मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कुणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही. हा पहिला भाग. दुसरा भाग, आपण जे सारखं मी आता ऐकतो आहे मीडियातून विशेषतः की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या, धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे. मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडतील, लहान मोठे, ते आका काय काका काय कोण जे काय असतील ते, त्या सगळ्यांवर कारवाई करू. परंतु त्या अगोदरच आपण मुंडेंचा राजीनामा का मागतो आहोत? चौकशीत काही बाहेर आलंय का तसं? बरं, तुमच्याकडे जर काही माहिती असेल तशी तर तुम्ही द्या, पोलिसांकडे द्या, ते चौकशी करतील. परंतु असं जर जोपर्यंत कन्फर्म्ड होत नाही की त्यांचा हात त्याच्यामध्ये कुठेही आहे तो पण का राजीनामा त्यांनी द्यावा किंवा मागावा तरी आपण, मला हे काही बरोबर योग्य वाटत नाही. एवढी काय साफसाफ म्हणून भुई थोपटणं हे काही बरोबर नाही. कारण या अशा एका प्रकरणातून मी सुद्धा स्वतः गेलेलो आहे. दोन हजार तीन मध्ये ते तेलगी प्रकरणामध्ये तेलगीला मोका लावला मी, पकडलं मी, सगळं काही केलं मी आणि माझ्यावर आरोप व्हायला लागल्याबरोबर माझा राजीनामा घेण्यात आला. त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा होतो. आणि मग तिथली परिस्थिती आणखीन फार विचित्र विचित्र टर्न त्याला मिळत होते. तिथे राज्य त्यावेळेला आमचं होतं, राज्य सरकारमध्ये आमचं राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकार होतं. परंतु एकूण परिस्थिती पाहता शेवटी मीच गेलो तिथे सुप्रीम कोर्टामध्ये प्रयत्न केले आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून ती केस जी आहे इथून सीबीआयला नेली आणि सीबीआय त्यावेळेला वाजपेयी साहेबांचं बीजेपी सरकार होतं आणि सीबीआयने पूर्ण आमची चौकशी केली, पूर्ण सगळ्या फायली तपासल्या, प्रश्न विचारले आणि त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की तुमचं त्याच्यामध्ये काहीही दोष नाही, तुम्ही केलेली कारवाई अगदी योग्य आहे आणि माझं नाव सुद्धा चार्जशीटमध्ये कुठे आलं नाही. परंतु उपमुख्यमंत्री पद गेलं, होम मिनिस्टर पद गेलं, एक डाग लागला कारण नसताना, मनस्ताप झाला घरच्यांना, आम्हाला सगळ्यांना. आणि अर्थात परत मग ज्या पवार साहेबांनी आम्हाला दोन हजार चार मध्ये निवडून आलो आम्ही त्या येवल्यातून आणि मला मंत्री केलं. परंतु म्हणून मला मी त्या ते भोगलेलं आहे की कारण नसताना, हे प्रूव्ह झालेलं नसताना एकदम राजीनामा घेऊन असं आहे की हे सगळे जे नेते किंवा मंत्री होतात ते लहानपणापासून काहीतरी काम करत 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 वाढत पुढे मंत्रिपद काही ताबडतोब मिळत नाही आणि अशा वेळी एकदम तिथून त्यांना अशा रीतीने राजीनामा मागणं हे काही मला काही योग्य वाटत नाही. हा, चौकशीमध्ये काही सापडले तर ते मुख्यमंत्री त्यांनाच बोलून सांगतील की बाबा तुम्ही काय करायचं ते करा, तो भाग वेगळा राहील.
परंतु त्या भागामध्ये आता जी चौकशी केली जाते, ते जर मंत्री राहिले तर संपूर्ण चौकशीवर परिणाम होईल.
पण दादागिरी करणार हा, पण त्यांचा हातच कुठे आहे, हातच कुठे आहे त्यांचा? अजून काय सिद्ध झालं हातच? पण तुमच्याकडे जी काही माहिती असेल ती त्यांना द्या ना, ती द्या ना तुम्ही. आणि माझ्या वेळेत तर मीच मोका लावला होता, मीच सगळं काय खोदून काढलं होतं, प्रेस खोदून काढली होती बोरा बाजारमधले, तरी सुद्धा राजीनामा द्यावा लागला. <coughs> तर राजकारणामध्ये हे अशा सगळ्या गोष्टी होतात. परंतु ते मला असं वाटतं की कोणावर अन्याय होता कामा नये. त्यांनी जर काय दोष असेल तर त्या दोषीला शिक्षा झाली पाहिजे. कारण तो जो खून झालेला आहे तो अतिशय भयंकर, कारण ते आमदार धस ज्या पद्धतीनं हाऊसमध्ये सांगत होते किंवा बाहेर सुद्धा बोलतात किंवा आम्ही जे काय ऐकतो ते पाहिल्यानंतर, जे ऐकल्यानंतर अंगावर शहारे येतात, एक खून होतात माणसांचे, पण अशा निर्घृण पद्धतीनं असा खून होणं म्हणजे कल्पनाच आपण करू शकत नाही. आणि जे कोण दोषी असतील त्यांना फाशी द्या ना तुम्ही, ज्यांनी हे केलं त्यांना कोण त्यांना नाही म्हणतं, फाशीच द्या त्यांना.
भुजबळ
मनोज जरांगे
परंतु
साहेब, या
कारण नसताना कोणावर तरी अन्याय होता कामा नये एवढं सुद्धा मला वाटतं.
मनोज जरांगे असं म्हणताय,
नाही, पण भुजबळ साहेब, या निमित्तानं सगळे मुद्दा असा उपस्थित राहतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये बीड असेल, परभणी असेल, पुण्यात असेल, असे मोर्चे निघतायत आणि विशेषतः जरांगे परत एकदा जातीय भाषा करतायत, घरात घुसून मारण्याची भाषा करतायत, या संदर्भात काय मत आहे?
ते असंही म्हणतायत की धनंजय मुंडेंना रस्त्यानं फिरून देणार नाही.
हे बघा, हे हे जे आहे जरांगे, हे जे पद्धतीनं बोलतायत काय, हे काही बरोबर नाही. हे लोकशाही आहे, हे काय ठोकशाही नाही आहे. त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे जर दोषी असेल तर आपोआपच त्यांच्यावर कारवाई होईल. तुम्ही कायदा हातात घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. आणि जरांगेच्या बाबतीत म्हणाल तर ते स्वतः काय मुंडे साहेब चार पाच वेळा त्यांचं उपोषण सोडवायला गेलेले होते, त्यामुळे ते एकमेकांना ओळखतात, ते पाहून घेतील काय आहे ते, त्याची एवढी काही काळजी करायची गरज नाही.
सुरेश धस असं म्हणतायत, सुरेश धस अजित पवारांना म्हणले क्या हुआ तेरा वादा.
आ?
सुरेश धस अजित पवारांना आठवण करून देताना असं म्हणाले की क्या हुआ तेरा वादा. अजित पवारांना आश्वासन दिलं होतं या सगळ्या प्रकरणामध्ये योग्य चौकशी करेल आणि योग्य ती कारवाई देखील होईल.
पण काय हो ना, मग त्यांनी सांगितलं, त्यांनी वादा दिलेला आहे, चौकशी करून चौकशीत जर ते दोषी असेल तर तो वादा पूर्ण होईल.
नाही नाही, पण यामध्ये महायुतीचेच घटक आहेत भाजप, त्यांचेच आमदार आहेत, ते राष्ट्रवादीचे मंत्र्यांना टार्गेट करतात, त्यामुळे महायुतीत तणाव निर्माण होऊ शकतो.
ठीक आहे, असं आहे, पण मला सगळ्यांनाच विनंती करायचं की थोडंसं शांतपणे हे प्रकरण आपण घेतलं पाहिजे. खून झाला, अतिशय वाईट पद्धतीने झाला, त्या सगळ्या खुनांना फाशीची सजा झाली पाहिजे हे बरोबर, परंतु कायदा सुद्धा म्हणतो की एक सुद्धा बेगुन्हेगार त्याला सजा होता कामा नये, एकाला सुद्धा अन्याय होता कामा नये, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि म्हणून होऊ द्या चौकशी. आता आता तुम्ही सांगितलं कुणीतरी की त्या एस आय टी जी काही नेमली त्याच्यामध्ये एक कोणतरी ऑफिसर आहे, तो ऑफिसर त्या त्यांचा तिकडच्या लोकांचा काही दोस्त आहे, तर ताबडतोब त्याला फडणवीसांनी जे मुख्यमंत्र्यांनी बाजूला केलं. पण असं काही जे असेल ते माहिती पुरवत जा ना. शेवटी मंत्री काय बसलेले काय किंवा वरचे अधिकारी काय, त्यांना सगळ्याच गोष्टी काय ताबडतोब माहिती असतात अशातलं भाग नाही. तुम्ही माहिती द्या.
नाही, एक मुद्दा असा एकच मुद्दा असा आहे,
भुजबळ साहेब, भुजबळ साहेब, भुजबळ साहेब, भुजबळ साहेब, या प्रकरणात वाल्मिक कराडचं सुरुवातीपासून नाव घेतलं. सूर्य जस हा पण पंकजा मुंडे पण या म्हणतायत की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा उजवा हात आहे किंवा त्यांचा वरदहस्त लाभल्यानेच तो मोठा झालाय.
पकडा ना त्यांना, पकडा, चौकशी करा आता.
एकंदरीतच या प्रकरणात सुरुवातीपासून वाल्मिक कराड हे केंद्रस्थानी राहिलेले आहेत. वाल्मिक कराडाला राजकीय वरदहस्त मिळाल्याशिवाय मोठा झालेला नाही, म्हणजे झालाय का?
ठीक आहे, आता ते बघा, ते पोलीस चौकशी करतील. ते तू मोठ्या करण्यामध्ये काय कोणाचा हात आहे. आता माझ्याबरोबर अनेक माझे मित्र कार्यकर्ते वगैरे असतात, अनेक लोक फोटो काढतात, काय करतात आणि जवळ असतात कार्यकर्ते. आता एखाद्या कार्यकर्त्याने बाहेर जर काय केलं नवीनच काय, तर याचा अर्थ मी त्याला सांगितलं असं नाही होत ना की तू असं कर म्हणून. काय करणार बरं, कार्यकर्ते काय त्याच्या डोक्यात काय चाललं हे आम्हाला काय कळत असतं का? आता सुद्धा काय येतात लोक, कुठे गेलो साहेब फोटो फोटो सेल्फी सेल्फी काढा सेल्फी. आता तो सेल्फी काढणारा तो कोण आहे, काय आहे, तो काय आपल्याला माहित असतो. किंवा हे कार्यकर्ते आपलं काम करतायत, आपलं काम करतात तर आपण त्यांना मान सन्मान देतो, पण बाहेर काय धंदे करतो ते आपल्याला काय माहिती असतं.
सर
मला कोणाची बाजू घ्यायची नाही आहे, फक्त चौकशी पूर्ण होऊ दे एवढंच मी म्हणाल, दुसरं काही नाही.
वीस बावीस दिवस वीस वीस बावीस दिवस फरार असणं.
सर, अंजली अंजली दमानिया अंजली अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे की ज्या पद्धतीने त्यांना धमक्या देत आहे मुंडे समर्थक आणि त्यांच्याकडनं ज्या पद्धतीने
अंजली दमानिया यांना ज्याने ज्याने धमक्या दिलेल्या आहेत त्यांचे ते नंबर जे आहेत त्याने पोलिसांना कळवले पाहिजेत आणि पोलिसांनी जे आहेत त्यांच्या त्या सर्व लोकांवर ताबडतोब कारवाई केली पाहिजे.
सर, त्या चिठ्ठीमध्ये नेमकं काय लिहिलं होतं पवार साहेबांनी?
वाल्मिक कराडला
तुम्हाला जो चिठ्ठी देऊन दिली, चिठ्ठी जी देऊन दिली शरद पवारांनी स्टेजवरती, त्या चिठ्ठीत नेमकं काय लिहिलं होतं?
आ आ कुठे?
लोकांना
शरद पवारांनी जी चिठ्ठी दिली तुम्हाला,
पुण्यातल्या कार्यक्रमामध्ये, चाकणमधल्या कार्यक्रमात
चाकणच्या कार्यक्रमात चाकणच्या कार्यक्रमात एक चिठ्ठी आपल्याला दिली.
अच्छा, चिठ्ठी लिहिते काय लिहिलंय त्याच्यावर पडदे में रहने दो पडदा.
असं त्या चिठ्ठीत लिहिलं होतं की असं तुम्ही तुम्ही म्हणताय आम्हाला?
नाही नाही, चिठ्ठीत असं लिहिलं होतं की तुम्ही सांगताय.
मी सांगितलं ना आता एकदा, त्याचं उत्तर दिलं आता काय परत. असं आहे की मला अजून तरी म्हणजे अडचण निर्माण केली गेलेली आहे सगळ्या बाजूने, परंतु जोपर्यंत जे आहे न्याय सांगतोय की नीट चौकशी करा आणि त्याच्यानंतर अडचण वाटली तुम्हाला खरी तर त्याच्यावर जे काही पावलं उचलायला पाहिजे.
माणिकराव कोकाटे असं म्हणताय की भुजबळांचे लाड पक्षाने खूप केलेले आहेत, त्यामुळे त्यांना जो योग्य निर्णय वाटतो तो त्यांना घेऊ द्या, अशा पद्धतीची प्रतिक्रिया माणिकराव कोकाटे.
माणिकराव कोकाटे मला सांगायचं आहे की छगनभुजबळ या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक आहे, पवार साहेबांबरोबरचा. पवार साहेब आणि आम्ही दोघे याचे प्रमुख संस्थापक आहोत. खरं म्हणजे काय, माझा जो एटेन बंगला होता विरोधी पक्षनेत्याचा, तिथेच या झेंडा कुठला असावा, नाव काय असावं व त्याची जे निशाणी आमची घड्याळ कशी असावी, एवढंच नाही तर घटना अमुक तमुक सगळं काय केलेलं आहे. आणि मी या प्रांताध्यक्ष सुद्धा पहिला आहे. कोकाटे हे तसं पाहिलं तर उपरे आहेत. पाच वर्षापूर्वी ते कधीही राष्ट्रवादीत नव्हते. पाच वर्षापूर्वी त्यांनी माणसं पाठवले की त्यांना यायचं आहे. मी पवार साहेबांना विचारलं, पवार साहेब तयार नव्हते, पण मी म्हटलं की जाऊ द्या, काय मला काय ते बोलले असतील, शिव्या दिल्या असतील मागच्या निवडणुकामध्ये, परंतु आपण आता निवडणुका आहेत आणि नंबर वाढवला पाहिजे. पवार साहेबांनी सांगितलं की तुला काय पाहिजे तो घ्या निर्णय, आणि आम्ही त्यांना घेतला. आम्ही त्यांच्या प्रचाराला सुद्धा गेलो पावसामध्ये. आता ते मला काय सांगणार की आता मी संस्थापक अध्यक्ष, मी सगळा काय, तर माझ्या पक्षाने मला माझे लाड केले, किती केले, काय केले, तर माझ्या पक्षाने मी पाहून घेईन. अरे तुम्ही काल आलात, तुम्ही काय तुम्हाला बोलण्याचा काय अधिकार आहे राव?
त्याच्या मागं असं कारण आहे, संभाजीराजेंचं असं म्हणणं होतं की धनंजय मुंडे मंत्री आहे आणि प्रशासनातले अनेक लोक जे आहेत ते त्यांच्या संबंधित आहेत. चौकशी समितीवर एक दबाव तंत्राचा वापर त्या ठिकाणी होऊ शकतो. आता दोन जे अधिकारी त्यांना बाजूला केलं, मात्र अशा पद्धतीचे अनेक अधिकारी
असं आहे की शेवटी या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस आहेत, होम डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, काय, आणि इथे काही एक दोनच पोलीस काम करत नाही, अनेक पोलीस काम करत असतात. तुम्हाला पण कोणी वाटलं की बा या पोलिसाची तिथे नेमणूक झाली पाहिजे, त्या ऑफिसरची नेमणूक झाली पाहिजे, करा ना. काय, आणि असं जर काय कोणावर काय प्रेशर वगैरे आलं तर ते ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या कानावर जाणारच आहे. एवढं काही सोपं नाही. ही केस एवढी म्हणजे वाईट केस आहे म्हटलं तर वाईट केस आहे की याच्यामध्ये कोणी पोलीस ऑफिसर सुद्धा रिस्क घेणार नाही, अशी ही केस आहे. ही अशी अशा रीतीची हत्या ही पहिल्यांदाच झालेली आहे या राज्यामध्ये. त्याच्यामुळे कुणी पोलीस ऑफिसर सुद्धा काय मंत्री असेल आणि कोणी असेल तर त्याच्या दबावाला बळी पडेल असं मला वाटत नाही. तो माझा अनुभव आहे काही वर्षाचा, तो होम मिनिस्टर म्हणून म्हणून मला असं वाटतं. आणि ते असं असला तर ते ताबडतोब वरती कळवतील की असं चाललंय.
पालकमंत्रीपद भाड्यानं दिलं गेलं होतं वाल्मिक कराड यांना.
अजय
पालकमंत्रीपद वाल्मिक कराड यांना भाड्यानं दिलं गेलं होतं असं म्हटलं गेलं या प्रकरणात.
मैंने मैंने कुछ सुना नाही, काय मला काय माहित नाही ते काय ते. बाकी काय त्याचे चिल्लर काय, कोण काय कोण काय बोलतो. महत्वाचे प्रश्नाला मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे.
आपण ज्यावेळेस कोरोना कोरोना
नवीन नवीन
सुजय विखे पाटिल के बारे में एक सवाल है सर.
केला होता.
है?
सुजय विखे पाटिल के बारे में जो माजी खासदार थे, उनका ये कहना है कि जो भिखारी हैं वो बड़े पैमाने पर साईं के दरबार पे आ रहे हैं और भिखारियों का मेला लगा हुआ है, जो खाने के लिए आ रहे हैं, भोजन खाने के लिए आ रहे हैं, पर प्लेट पच्चीस रुपए भक्तों से लेना चाहिए, ऐसी उन्होंने बात की है. एक डेरोगेटरी स्टेटमेंट को आप कैसे देखते हैं?
वो तो ठीक है कि सुजय विखे पाटिल ने जो भी कुछ कहा है तो सारे के सारे के तो भिखारी वहां नहीं रहते हैं.
बाकी हम लोग भी कई कई बार जाते हैं, जो भी दान धर्म करना है वो भी करते हैं और वह प्रसाद के तौर पर जो वह खाना खाया जाता है. मगर उसके बारे में मैं ज़्यादा क्या बोलूँ, उसके पिताजी ने उनका कान पकड़ा है तो काफ़ी है.
जहाँ पे नहीं रहना वहाँ पे क्या कहना, अशा पद्धतीचं तुमचं वक्तव्य प्रचंड गाजलं. आता बराच कालावधी लोटलेला आहे, पक्षाकडूनही काय होत नाहीये. नेमकं आता भुजबळ साहेबांची पुढची भूमिका काय असणार आहे?
नवीन वर्षातला संकल्प,
सांगेन ना तुम्हाला, मी म्हटलं ना आपण बसू एकत्र, कॅमेरा बाजूला करून त्यावेळेला चर्चा करू म्हणून सांगतो.
अजितदादांचा वगैरे फोन आला का तुम्हाला?
असं
नवीन वर्षातला संकल्प,
अजित पवारांचा फोन वगैरे आला का तुम्हाला काही की बाबा नाराज आहात काय?
नाही.
अजिबात नाही.
नवीन वर्षातला संकल्प काय आहे भुजबळ साहेबांचा?
भुजबळ साहेब, भुजबळ साहेब,
नवीन वर्षात तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
नागपूर अधिवेशनामध्ये नागपूर अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरेंनी तुमचं कौतुक केलं होतं. भुजबळ खूप चांगले नेते आहेत, नाराज असले तरी आम्ही त्यांची काळजी घेऊ असं बोलले होते.
मी त्यांचा अतिशय आभारी आहे. जे जे नेते माझ्याबद्दल चांगलं बोलले किंवा मंत्री काही चांगलं बोललेले आहेत, मुख्यमंत्री सुद्धा बोललेले आहेत, विरोधी पक्षाचे जे आहेत नेते बोललेले आहेत, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे.
पण तुमचा काही संपर्क किंवा तुम्हाला काही कॉल उद्धव ठाकरेंचा
नाही,
भविष्यात काय होईल?
विचारून सांगतो त्या एखाद्या काय म्हणतात ज्योतिषांना विचारतो भविष्यात काय होईल. ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद.